नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज 22 ऑक्टोबर 2025. तर शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान बऱ्याचशा भागांमध्ये या ठिकाणी आपल्याला जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. राज्यातील नेमक्या कोणकोणत्या भागांमध्ये, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, कोणत्या गावांमध्ये पावसाची शक्यता ही असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा शेतकरी मित्रांनो. व चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच आपण या ठिकाणी मराठवाड्याचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना, बीड, लातूर या भागांमध्ये शेतकरी मित्रांनो जास्त करून छत्रपती संभाजीनगर, जालना व आसपासच्या परिसरामध्ये या ठिकाणी आपल्याला शेतकरी मित्रांनो जोरदार विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता ही दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी खाली अहिल्यानगर असेल, बीड असेल या भागांमध्ये आपल्याला शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर या ठिकाणी नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये देखील आपल्याला शेतकरी मित्रांनो विजांच्या कडकडासह जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नाशिकच्या आसपासच्या भागांमध्ये शेतकरी मित्रांनो इगतपुरी असेल या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी विजांच्या कडकडासह दुपारनंतर व रात्री दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कोकणपट्टीचा जर विचार केला तर कोकणपट्टीमध्ये देखील शेतकरी मित्रांनो जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी शेतकरी मित्रांनो मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, वसई विरार तसेच अलिबाग या कोकणपट्टी किनारपट्टीच्या भागात देखील तसेच कोकणपट्टीचा आसपासच्या भागांमध्ये देखील इकडे रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या संपूर्ण भागांमध्ये शेतकरी मित्रांनो जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता दुपारनंतर व रात्री दरम्यान आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर मध्य महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल या भागांमध्ये देखील शेतकरी मित्रांनो पुणे, अहिल्यानगर या ठिकाणी तसेच सातारा असेल, खाली कराड, विटा, सांगली, कोल्हापूर, निपाणी या संपूर्ण भागांमध्ये देखील शेतकरी मित्रांनो सोलापूर असेल, तुळजापूर असेल या पश्चिम महाराष्ट्राच्या संपूर्ण भागामध्ये देखील शेतकरी मित्रांनो जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, पूर्व विदर्भाचा विचार केला तर पूर्व विदर्भामध्ये पावसाची शक्यता ही कमीच पाहायला मिळत आहे. नागपूर, गोंदिया, अमरावती, अकोला, चंद्रपूर या भागांमध्ये शेतकरी मित्रांनो ढगाळ हवामानासह काही ठिकाणी पावसाची, तुरळक ठिकाणी पावसाची भाग बदलत शक्यता पाहायला मिळते, परंतु पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर एकंदरीत उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, कोकणपट्टीचा भाग असेल, तसेच पश्चिम महाराष्ट्र असेल, या संपूर्ण भागांमध्ये शेतकरी मित्रांनो विजांच्या कडकडासह जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला आज या ठिकाणी दुपारनंतर व रात्री दरम्यान ही पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाची नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.